राजू शेट्टींला चालवले राशीनला.
कशाला चालवलं ते नाही सांगितलं राजू शेट्टीला तुमच्या.
अरे भाई ती चालवले ह्याला भावा राख्या बांधायला आहे ना.
कशाला? आता सगळ्याच झालं म्हणलं, आता राजू शेट्टीचं नको.
हो राजू शेट्टी राहिल्यात नाही तर भाकरी मिळायची नाही हो.
सगळी सगळी लावली आणि मी मागे राहिली का नाही सोबत.
हा अरे प्रत्येक म्हाताऱ्या माणसांचं असंच असतं, सोना आल्यावर सुख लागल म्हणते ती, पण आधी ती जाते त्या र.
हा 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 हा
आणि काय सुनांना जी बघवत नाही ती वायल्या राहते त्या.
हा
म्हणजे मी काय बोललो कळलं का?
हा नाही नाही तुम्ही काय बोलला ते आम्हाला कळलं की काय म्हणला तुम्ही ते.
म्हणजे कोणाला म्हणत नाही. हा नाही तर म्हणशील तुलाच म्हणलो, तुला नाही म्हणलो नाही कमन म्हणायचंय रे रेशमा, नाही काय तसं.
नाही मला काही म्हणा, मला नाही काय फरक पडत. मी काही विचार, मी नाही लय डोकं चालवत.
येतो आपलं राशीनवरनं जाऊन बर का बापूच नाही पड्याल बहिणीकडे जायचं की रे ह्याला खराडे वस्तीवर.
राशन वरणाच्या नाही तर जातो सगळीकडं. कुठं? गंधा मावशीकडं.
हा दत्ता खराड्या म्हणला या मामा, म्हणलं बर आहे.
बर बर
हा माझ्या आका हाया गंधार आका माहिती आहे का खराडे त्यांना खूप तिथं राशीन त्यांना.
माहितीये गंधा मावशी माहितीये.
हा इशिनाथ खराडे इशिनाथ.
हा हा बर चला.
हा हा
जाऊ का बाय सगळ्यांना.
हा बर बर या
येतो गाठी घेऊन सगळ्यांच्या.
हा आणि न्यारा दोन चार दिवस
की.
हा आणि ध्यान ठेव गुरांवर चांगलं.
आम्ही संध्याकाळी येतो माघारी.
काय सांगावा, गुरांवर ध्यान ठेवतो कसं बोललो.
हा हा आता कर मग का इकडे जा.
सगळं आवरलंय काम. आत्या बापू चाललेत बघितलं तुम्ही तर. आणि आज आहे चतुर्थी, खिचडी केली, खिचडी खाल्ली. तरी अजून डोकं विचारायचं राहिलंय. बरोबर एक वाजली. पण आत्यांना आणि त्यांना जायचं होतं म्हणून गुरांचं खायला हे केलं, गुरं आणून बांधली, मकवान टाकलं. आणि काय झालं सकाळी वांग्याची दोनशे रोपं आणि मिरची, हिरवी मिरची जी असते ना आपली, त्याची दोनशे रोपं आणली होती. तर ते सकाळपासून लावत काम घरातलं बाहेरचं गुरांचं म्हणलं की हा टायमिंग झाला. तर हे छान अशी मिरचीची रोपं लावली ती. तर तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. सकाळपासून लावल्यात मिरचीचे दोनशे आणि वांग्याची दोनशे. तर आता बघा अशी रोपं विकत आणली ना, बाकी ह्यात काय नाही लावलं. आता ही तर सगळी ही हिरवी मिरची सकाळी तर लावली, त्याच्यामुळे व्हायचं आता हे पावसाला. तर पाऊस आला की टवटवीत होईल. आणि इथनं हो का ही वांगी अशी ही सगळी अशी लावून काढली एकाड एक, का तर फिरतायला ह्याला यायचं म्हणल्यानंतर. आणि आता ह्याच्यात जे आहे ना, ह्याच्यात थोडी मेथी शापू हे असं लावायचं, ते तिकडून सगळी अशी वांग्याचीच रोपं लावत आणले ते. आणि भाजी टाकायची राहिली, पण भाजी काय अजून टाकली नाही. आणि इकडं जे राहिलंय ना, इकडं जर ह्याच्यात लावली भेंडी, ह्याच्यात गवार लावायची, हे दोन चार वाप्यात राहिले लावायचं, अजून गवार लावली नाही उरखानाच. आणि हो का ही अशी छान आले ना, दिसते ना असं उली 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 उली, ती भेंडी उगवून आली. हो का भेंडीचं चार वापं लावलं, छान अशी भेंडी उगवून आली. आणि इकडं चुका लावलाय, चुक्याची भाजी सगळ्यांना माहीत आहे. तर इकडं असा चुका लावलाय सगळा.
गवत उगवले इकडं असं हे हे सगळा चुका लावलाय, फक्त राहिले लावायचं गवारी. भेंडी पण मस्त उगवून आली. आणि ही आला हा का दोडका, हे छान असं इकडं कडण आहे सगळं दोडकं लावून घेतल्यात हे इकडं इकडून. हे तर दोन दोडकं झाल्या, दोन तीन औषध गेल्यामुळं असं हे छान असं भाजीपाला घेतला लावून सगळा उली उली. अजून थोडंफार राहिले लावायचं, पण म्हणलं आता येत्यात जाऊन. आता माझं तर घरचं गुरांचं स्वयंपाकाचं त्याचं राहिलं, मी गेली एक दिवस त्याच्यात राहिलं, पण काकीन ते आल्या त्यात गेलं, मग राहत राहत गेलं. म्हणलं जाऊ दे आता त्यांना येऊन द्या जाऊन. असं मस्त ऊन चमाचमा करतंय. आज तर यारवाळीच पाऊस येईन काय जणू, कारण का रोज रोज पाऊस आहे आम्हाला, आठ दिवस झालं कंटिन्यू चालू आहे. तर का तिकडं गुरंही सगळे आणून बांधले, कपडे धुतली, वाळायला लागल्यात आता. म्हणलं वाळत्यान. अजून डोकं विचारायचं, डोकं विचारलं नाही अजून, कामानेच नको झालं. म्हणलं आथ्यांना जायचंय म्हणलं उरकून घ्यावं पडते. चिमण्यांचा कसा किलबिलाट चाललाय. घरटी बनवतात बरं का, पावसाळा आता मोठा पाऊस असतो तर असं ही घरटी तुम्हाला दिसतात का नाही काय माहीत नाही, पण त्या लिंबाच्या झाडांना सगळ्या चिमण्यांनी कोटीच काय अशी लोंबती घरटी इथं. हे छान मस्त. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. शुभ दुपार. आणि आत्यान ते गेले राखी म्हणलं येतील आता संध्याकाळी, ज नाही होणार येणं त्यांना, पण बघू त्यांच्या ह्याने कसं येतील ते येतील. बाय सगळ्यांना, शुभरात्री.